नाशिकमध्ये जाऊन मिसळ खाण्याची मजाच वेगळी. अहो मंडळी, राम राम. भावानो, मी आता आलो नाशिकला. तिथं जाऊन योग असा झाला, नेमका मला तिथं माझा आत्याभाऊ दिसला. त्याला मी म्हटलं, दादा काय रे? पण तो का माझ्याकडे पाहायला तयार नाही. त्याचं आहे ना फोनवर नेमकं बोलणं चालू होतं. तिथं माझ्या दोन्ही वहिन्या उभ्या होत्या. समोर बघा मित्रांनो, अंबिका मिसळ पाव. मिसळ पाववाल्याकडे एवढी गर्दी पाहिल्यावर मी म्हणलं, आपला काय खेळ जमणार नाही. इथे एवढ्या लाईनीत उभं राहून कोण जेवत बसल? इथं नको उभं राहायला, मी चाललो घरी. मी आपल्या लुनाला किक मारली आणि निघालो घरी. घरी आल्यावर थोडं बसू म्हणलं, पण काच काय, पप्पाने दिलं मला काम लावून. पप्पा मला म्हणे, काय करतो रे एवढं आहे ना, धन्याचं बी मळ्यात नेऊन दे बायांना. मग काय, लुनाला किक मारली, आलो मळ्यात. तुम्हाला ना खोटं वाटत असं, हे बघा हातामध्ये बी. या पोरीला म्हणलं, धर ग बी. आधी ना ती मला पाहून लाजली. माझ्याकडून धन्याचं बी घेतल्यावर पायाला पाय लावून पळत सुटली. वरून पाऊस झिमझिम चालू होता. झिमझिम पावसामध्ये बाया धन टोचित होत्या. त्याच्याच बाजूला आपला मिरचीचा प्लॉट. मिरचीच्या प्लॉटमध्ये लोहाळच लोहाळ. एवढ्यात मला दुकानातून फोन आला, आम्हाला शाळेचे बुटे घ्यायचे. शाळेचे बुटे घ्यायला बच्चा पार्टी आली होती. हा दादा आहे ना माझ्याकडे पाहत उभा होता. त्याला म्हणलं, काय रे दादा, काय घ्यायचे? तो मला म्हणे, सँडल घ्यायचे. या बारक्या पोराने शाळेचे बुटे घेतलं, एवढं खुश झालं, त्याला आनंद गगनात मावाना. आमचा गोरख भाऊ माझ्याकडे पाहत उभा होता. म्हणलं, काय झालं रे बाबा? या बारक्या पोरांना मी म्हणलो, अरे बाबांना तुम्हाला दिले ना बुट. मग काय, मग पोरं नीट घरी निघाले.